नमस्कार. श्रीकला आणि पोपटरावला काहीही करून त्या इन्स्पेक्टरचं तोंड बंद करायचं असतं, त्याला कायमची अद्दल घडवायची असते. म्हणून श्रीकलाने त्याला अर्क पाजलेला असतो आणि पोलीस स्टेशनमध्ये जो जेलमध्ये मिटकरी बंद असतो त्याला मारण्यासाठी त्यांनी त्याला पाठवलेलं असतं. इन्स्पेक्टर तिथून निघालेला असतो आणि थेट पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. इंदूसुद्धा तिथे आलेली असते. इकडे इन्स्पेक्टर थेट जेलच्या समोर जाऊन उभा राहतो. तो काहीच बोलत नसतो. तेवढ्यात मिटकरी इन्स्पेक्टरला बोलतो, अरे आपण फसलो, तो पोपटराव ना खूपच बावळट माणूस आहे, त्यांनी मला फसवलं. पण तो इन्स्पेक्टर काहीच न बोलता त्याच्यावरती तडक पिस्तूल धरतो. तेव्हा मात्र तो मिटकरी घाबरतो. तिथे इंदू, हवालदार सगळेजण जमा झालेले असतात. इंदूला ते बघून खूपच मोठा धक्का बसतो. इंदू स्वतःशीच बोलते, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. श्रीकलाच्या बाबतीत सुद्धा तसं काही घडलं असेल तर नक्कीच नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. आता मला शांत बसून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे. आणि पिस्तूलमधून गोळी झाडणार तेवढ्यात मात्र इंदू लगेच त्या मिटकरला बाजूला व्हायला सांगते आणि त्या इन्स्पेक्टरला जोरामध्ये ढकलून देते. त्यामुळे पिस्तूलमधून निघालेली गोळी थेट भिंतीला जाऊन लागलेली असते. त्यावेळेला इन्स्पेक्टर मात्र खूपच चिडलेला असतो. त्याचा चेहरा लालबुंद झालेला असतो आणि तो थेट इंदूवरती हल्ला करायला जातो. तेव्हा इंदूला काय करावं ते समजत नसतं. इंदू तिकडे तिकडे पळतच असते. तेवढ्यात तो इन्स्पेक्टर इंदूचा गळा धरतो. त्यावेळेला मात्र इंदू खूपच घाबरते. तेवढ्यात तिथे अधोक्षज आलेला असतो आणि अधोक्षजने इन्स्पेक्टरच्या डोक्यामध्ये जोरात काठी हाणलेली असते. इन्स्पेक्टर खाली पडलेला असतो. त्यावेळेला इंदू अधोक्षजला मिठी मारते. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू हे सर्व काय आहे? इंदू हे सर्व भयानक आहे, भयानक. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज माझ्यासाठी हे भयानक नाही, हे तू पहिल्यांदाच बघितलंस म्हणून तुला भयानक वाटतंय. पण खरं सांगू, हे जे काही चालू आहे ना ते खूप विचित्र चालू आहे. मला तर कळतच नाही काय खरं आणि काय खोटं ते. आता ह्या मिटकरीला सुद्धा तो अर्क पाजण्यात आला का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू काय चाललंय तुझं?
तेवढ्यात तो इन्स्पेक्टर शुद्धीवर आलेला असतो. इन्स्पेक्टर शुद्धीवरती येताच इंदू इन्स्पेक्टरला बोलते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही बरे आहात ना? तेव्हा इन्स्पेक्टर लगेच इंदूचे पाय धरतो आणि इंदूला बोलतो, मला माफ करा, माझं चुकलं, नको त्या माणसांवरती विश्वास ठेवला आणि पैशाच्या लालसेपोटी नको ते काम करायला गेलो. हे ऐकून इंदू बोलते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही काय बोलताय ते खरंच कळत नाही, पण जे काही आहे ते स्पष्टपणे बोला बघू. तेव्हा मात्र मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, पोपटराव आणि श्रीकलाच्या नादाला उगाचच लागलो. तेव्हा अधोक्षज बोलतो, एक एक मिनिट, पोपटराव आणि श्रीकलाच्या नादाला म्हणजे म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? इन्स्पेक्टर साहेब जे काही असेल ते म्हणणं नीट क्लिअर करा. आणि त्यावेळेला इंदू बोलते, मला तर कळतच नाही पोपटराव कुठून आला? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, पोपटरावचीच मुलगी आहे श्रीकला, ती तुमचं घर उद्ध्वस्त करायला आली आहे. दिग्रजकरांना तिला उद्ध्वस्त करायचं आणि खरंच एक इन्स्पेक्टर असून सुद्धा प्रामाणिक राहायचं टाकून नको त्या व्यक्तींवरती विश्वास ठेवून गोपाळला मारणाऱ्या या माणसांना मी सहकार्य केलं, त्यांच्या सगळ्या चुका मी पाठीशी घातल्या. तेव्हा इंदू आणि अधोक्षजला खूपच मोठा धक्का बसतो. इंदू बोलते, म्हणजे म्हणजे तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, इंद्रायणीताई मला माफ करा, पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये गोपाळच्या डोक्यावरती जोरात काठीने वार करण्यात आला होता आणि नंतर त्याला फासावरती लटकवण्यात आलं होतं, हे स्पष्टपणे दिसत होतं. तरीसुद्धा मी या गोष्टी कुणालाही सांगितल्या नाही, कारण मला पैसा महत्त्वाचा वाटला. पोपटराव आणि श्रीकलाने मला पैशाची जी लालच दाखवली होती ना, त्या लालसेपायी मी हे सर्व करून बसलो, मला माफ करा. तेव्हा इंदू बोलते, माफ करा? अहो तुम्हाला लाज कशी वाटत नाही? तुम्ही जेव्हा इन्स्पेक्टर होता तेव्हा तुम्ही शपथ घेता ना की तुम्ही लोकांच्या सेवेसाठी कायम तत्पर राहाल, मग तुम्ही असे कसे काय वागू शकता? अहो तुमच्याकडून आम्ही अपेक्षा करायच्या नाही तर कोणाकडून करायच्या, जरा तरी विचार करून वागा. खरंच तुमच्या या वागण्याचा ना त्रास व्हायला लागलाय, त्रास. असं कसं काय तुम्ही वागू शकता? तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, म्हणजे श्रीकला खोटारडी आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज तुला हे सांगून काहीच उपयोगाचं नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू नाही, माझा या गोष्टीवरती विश्वासच बसत नाहीये. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज विश्वास ठेव या गोष्टींवरती, कारण तू जर का या गोष्टींवरती विश्वास ठेवलास ना तर बरं होईल अधोक्षज, कारण काही काही गोष्टी तुला माहितीच नाहीत म्हणून तू असा वागतोयस. तुला माहिती आहे का, श्रीकलाविषयी मी प्रत्येक वेळेला येता जाता तुला या सर्व गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला, पण तू मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवला नाहीस आणि आता मात्र सगळं काही संपल्यात जमा आहे. मला खरंच या गोष्टीच पटत नाहीत. आता काय करावं तेच मला कळत नाहीये. तेव्हा लगेच इंदू अधोक्षजला बोलते, अधोक्षज, मी तुला हेच कायम सांगण्याचा प्रयत्न केला, पण तू मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नाहीस. कायम तू स्वतःचं तेच खरं करतोस. पण आता मात्र मला या गोष्टींबद्दल काहीही ऐकायचं नाही आणि हा विषयच बंद करायचा आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने इंदू बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इंदूची खूपच वाट लागलेली असते. तेवढ्यात लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, इंद्रायणीताई तुम्ही काळजी करू नका, व्यंकट महाराजांसमोर मी स्वतः कबूल करेन की गोपाळला दुसरं तिसरं कोणी नाही तर या श्रीकलाने आणि या पोपटरावनेच मारलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही जर का या गोष्टी तिथे येऊन कबूल केल्या तर तुमच्यावरती कोणीही विश्वास ठेवेल? तर तसं होणार नाही. खरं सांगू का, तुम्ही जो विचार करताय ना तो चुकीचा आहे आणि आता जर का तुम्ही या गोष्टीचा विचार करत असाल ना तर एकदम चुकीचे ठराल. तुम्ही जर का जाऊन सत्य ओकण्याचा प्रयत्न केला तर श्रीकला स्वतःच्या शब्दामध्ये व्यंकू महाराजांना अडकवेल आणि ती मुद्दामून हे सर्व घडवून आणेल. अहो, मला काही तिचा स्वभाव माहिती नाहीये का? मला तिचा स्वभाव चांगलाच माहिती आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्ही जे बोलताय ते अगदी योग्य आहे, तुम्ही काहीही चुकीचं बोलत नाही. श्रीकला लगेच काही ना काहीतरी करून स्वतःचा शब्द नक्की फिरवणार याची मला सुद्धा खात्री आहे आणि आता तर माझा तिच्यावरती विश्वासच राहिला नाही. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, जर का हे सर्व श्रीकलाने घडवून आणलं असेल तर मात्र मी श्रीकलाला कधीच माफ करणार नाही. या गोष्टीचा जाब मी श्रीकलाला कायमच विचारणार आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र अधोक्षजला इंदू बोलते, अधोक्षज शांत हो आणि घरी चल. आणि इन्स्पेक्टर साहेब तुम्ही आता सगळीकडे जाहीर करा की हा मिटकरी गेलाय म्हणून, कारण हेच तुमच्यासाठी योग्य असेल आणि तुम्ही गायब व्हा. कळतंय का तुम्हाला? कारण त्या श्रीकलाला तुम्हाला गजाआड पाठवायचं आहे, त्यामुळे तुम्ही कुठेतरी लपून बसा. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, इंद्रायणीताई तुम्हाला जेव्हा माझी गरज असेल तेव्हा तुम्ही मला नक्कीच बोलवा, मी नक्कीच तुमच्या समोर येईन. इंद्रायणीताई तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि इन्स्पेक्टर साहेब तिथून निघून गेलेला असतो आणि तेवढ्यात इंदूने हवालदारांची मदत घेऊन मिटकरीला तिथून गायब केलेलं असतं.
तर इकडे श्रीकला पोपटरावला म्हणत असते, बघितलं, एका दगडात दोन पक्षी मारले की नाही? तो मिटकरी सुद्धा गेला आणि तो इन्स्पेक्टर सुद्धा गजाआड गेला. मला आताच बातमी कळाली आहे की ते मिटकरीला कायमचं त्याने संपवलंय आणि हा कुठेतरी फरार झालाय. आता हा तर आपल्याजवळ पैसे मागणारच नाही. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला श्रीकला खरंच मानलं पाहिजे तुला. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, म्हणून तर मी तुम्हाला सांगते, जरा तुम्ही शांततेने घेत जा, कारण आपल्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. आता जर का आपण शांत राहिलो ना तरच सगळं नीट होऊ शकतं. इकडे मात्र इंदू मोठ्या बाईंना म्हणत असते, मोठ्या बाई आम्हाला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा अधोक्षज सुद्धा असतो. घडलेला सगळा प्रकार मोठ्या बाईंच्या कानावर घातला जातो. मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज हे तुला तरी पटतंय का आता? तेव्हा अधोक्षज म्हणतो, हो मला या सर्व गोष्टी पटताय आणि मला सगळं काही समजतंय. खरंच मला खूप खूप मोठं संकट आल्यासारखं वाटतंय. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज स्वतःला सावर, संकट वगैरे काही आलं नाही, तुला आता स्वतःला सावरायचं आहे एवढं फक्त लक्षात ठेव. आणि अधोक्षज नको त्या गोष्टींचा विचारच करू नकोस. तू जर का नको त्या गोष्टींचा विचार करत असशील तर तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतोयस, एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, खरं सांगू, मला तर कळतच नाहीये की काय करावं ते. श्रीकला एवढ्या खालच्या थराला जाऊन वागू शकते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला काय काय करू शकते आणि काय काय नाही हे तुला माहितीच नाहीये. श्रीकला काहीही करू शकते आणि कोणत्याही थराला जाऊ शकते. मला तर आता श्रीकलाचा स्वभाव चांगलाच कळून चुकलाय. तेवढ्यात मात्र मोठ्याने व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज इंदू वहिनी अहो तुमचं काय चाललंय? माझ्या कानावरती शब्द पडले की तुम्ही श्रीकलाविषयी बोलत होतात. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज काय झालं? आम्ही आता श्रीकला हा शब्द सुद्धा तोंडातून काढायचा नाही का? जर का तुमचं तसं म्हणणं असेल ना तर तसं आम्ही श्रीकला हा शब्द सुद्धा तोंडातून काढणार नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता हा विषयच वाढवायचा नाहीये, प्लीज या गोष्टी इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू एक सांगू, श्रीकला हा शब्द तू तोंडातून नाही काढलास ना तर बरं होईल. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, काका रे शांत हो, येता जाता इंदूच्या विरोधात जाऊ नकोस. जर का इंदूच्या विरोधात जातच राहिलास तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, एक दिवस आपल्यावरतीच पश्चातापाची वेळ येणार आहे आणि तेव्हा मात्र आपण एकटे पडणार आहोत. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, अधोक्षज राहू देत ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अधू अरे तू पण अरे हिच्या बोलण्यात आलास. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नाही, मी इंदूच्या बोलण्यात आलोच नाही आणि कधीच येणार नाही. खरं सांगू का, मला या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय आणि मला आता या गोष्टी वाढवायच्या नाहीयेत तर संपवायच्या आहेत. मी तुला आत्ताच सांगतो, या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद कर, नाहीतर नको ते होऊन बसेल. प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला म्हणते, काय झालं, तुम्ही माझ्याविषयी बोलताय का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही ग बाळा, तुझ्याविषयी नाही, मोठ्या बाई आणि इंदूचं काहीतरी चालू होतं त्याच्याविषयी आम्ही बोलत होतो, अगं शाळेविषयी. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, हो का, ठीक आहे बाबा, मी माझ्या खोलीमध्ये जाऊन आराम करते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो तू जा. आणि श्रीकला तिथून निघून गेलेली असते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज अधोक्षज इंदू आणि मोठ्या बाईंना म्हणतात, हे बघा, तुमची ही नाटकं सर्व थांबवा, कारण तुमच्या या नाटकांचा कंटाळा आलाय आता. रोज उठून तेच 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 घडतंय, प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, काका अरे मी सुद्धा हेच म्हणतोय की तू थांबव हे सर्व, कारण हे सर्व थांबवणं फक्त आणि फक्त तुझ्याच हातात आहे, बाकी कोणाच्याही नाही. आणि जर का तू हे सर्व थांबवलं नाहीस तर मात्र सगळं काही संपल्यात जमा आहे. अधोक्षज एक गोष्ट लक्षात ठेव, आता सगळं काही संपलं. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच इकडे चिडचिड झालेली असते. श्रीकला म्हणत असते, आज तिथे माझ्याविषयीच काहीतरी बोलणं चालू होतं, पण या म्हाताऱ्याने मला काहीच कळू दिलं नाही. इकडे इंदू अधोक्षजला म्हणते, जाऊ देत ना व्यंकू महाराज, आमचं चुकलं, यापुढे आम्ही श्रीकलाच्या बाबतीत काहीच बोलणार नाही, तुम्हाला काहीच बोलू देणार नाही, संपला विषय, आमच्यासाठी श्रीकला चॅप्टर कायमचा क्लोज. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची व्यंकू महाराज, जेव्हा वेळ येईल तेव्हा मात्र माझ्याजवळ येऊ नका, कारण ही इंदू तुमच्या बाजूने उभं राहणार नाही. श्रीकलाचा खरा चेहरा जेव्हा तुमच्या समोर येईल तेव्हा मात्र माझे पाय धरायचे नाहीत, हे स्पष्टच मी सांगते. उद्या जाऊन तुम्ही माझ्यावरती जे जे आरोप केले आहात ना ते सगळे तुम्हाला आठवणार आहेत आणि त्याचा तुम्हाला पश्चाताप होणार आहे. हे शब्द मात्र माझे लक्षात ठेवा. आणि इंदू तिथून निघून जाते. तेव्हा व्यंकू महाराज स्वतःशीच बोलतात, इंदू आणि माझ्याशी एवढी बेधडक बोलतीये, नाही नाही, माझंच काहीतरी चुकतंय, मी कुठेतरी काहीतरी चुकीचं वागतोय का, इंदू असं कसं काय वागू शकते? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय ना व्यंकट भाऊजी, इंदूसुद्धा आता मोठी झाली आहे, तिला सुद्धा आता काही गोष्टी कळायला लागल्यात, पण तुम्ही मात्र तिच्या बोलण्याकडे लक्षच देत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, काय झालं बाबा? बाबा मी मगातपासून ऐकते, या खोलीतून खूपच मोठा आवाज येतोय, बाबा बोला ना, माझ्याविषयी काहीतरी चालू आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, नाही बाळा, तू जा आराम कर. आणि श्रीकला तिथून निघून जाते. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई म्हणतात, बघितलं व्यंकट भाऊजी, ज्यांच्या मनात खोट असतो ना तो व्यक्ती सहजासहजी इथून जात नाही. श्रीकलाच्या मनात खोट आहे म्हणून तर श्रीकला इथे होती, ती काहीतरी ऐकून घेण्याचा प्रयत्न करत होती आणि आता तर मला हे सर्व समजून चुकलंय. मला आता या गोष्टी अजिबात ऐकायच्या नाहीत, सगळं काही बंद करा. आणि श्रीकला चांगलीच इकडे घाबरलेली असते, ती स्वतःशीच म्हणत असते, नक्की काय चालू आहे तेच मला कळत नाहीये, सगळं काही संपल्यात जमा आहे असं मला वाटायला लागलंय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्यानी बोलतात, प्लीज मोठ्या बाई हे सर्व थांबवा आणि वहिनी मी तुमच्या हातापाया पडतो. इकडे इंदू अधोक्षजला म्हणते, अधोक्षज तुला कळलंय ना, पण तू असा सगळ्यांच्या विरोधात जाऊ नकोस, तू तिच्याशी गोडगोडच राहा, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. तू जर का सगळ्यांच्या विरोधात गेलीस ना तर नको ते होऊन बसेल, कळतंय का तुला? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी इन्स्पेक्टर साहेबांना पुढे आणून इंदू सगळं काही सगळ्यांसमोर आणू शकत होती की नाही? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.